स्वातंत्र्यवीर सावरकर हे अंदमानात शिक्षा भोगत होते तेव्हा जेलची परिस्थिती अतिशय वाईट होती. अंदमानात अनेकांवर परिणाम झाला, पण सावरकरांमध्ये कुठलीही निराशा दिसली नाही. इतरांना पिटिशन करण्यात किंवा लवकर सुट्टी मिळावी यासाठी ते मदत करायचे, पण काही मूर्ख लोक त्यांना माफीवीर म्हणतात. न्यायालयाने अशा लोकांना फटकारलं हे बरं झालं, असं वक्तव्य करत देवेंद्र फडणवीस यांनी अप्रत्यक्षपणे राहुल गांधी यांच्यावर टीकास्त्र सोडले. सर्वोच्च न्यायालयाने सावरकरांना माफीवीर म्हणणाऱ्यांना दम दिला आणि पुन्हा असं बोलाल तर शिक्षा देऊ अशी ताकीद दिली. त्यासाठी मला सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानायचे. काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने घेतल्या जात असतील तर ते चुकीचं आहे. आता त्यांना अक्कल येईल असं वाटतं. मात्र माझं हे बोलणं बाळबोध आहे हे पण मला माहिती आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांची देशभक्ती आणि हिंदुत्व प्रज्वलित झालं तर आपलं काही खरं नाही हे यांना माहीत आहे, असं फडणवीस यांनी म्हटलं. ते मंगळवारी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते.